New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजीतील पंचगंगा नदीची पाणी पातळी इशाऱ्याच्या दिशेने जात आहे. त्यामुळे जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी गुरुवारी दुपारी नदी परिसरात पाहणी केली. इचलकरंजी महापालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन विभाग, आरोग्य विभाग तसेच सर्व विभागांना कार्यरत राहण्याच्या सूचना दिल्या. यावेळी पूरनियंत्रण उपाययोजनांची माहिती आयुक्त पल्लवी पाटील यांनी दिली. इचलकरंजीतील निवासी भागांमध्ये पाण्याची शक्यता कमी असली तरी प्रशासन ज्या सूचना देईल त्याचे पालन करावे, असे आवाहन जिल्हाधिकारी यांनी केलं आहे. पाण्याची पातळी गेल्या 24 तासात 2 फुटांनी वाढली आहे. दुपारी 3 वाजता पाणी पातळी 66 फूट इतकी होती, तर सायंकाळी 6 वाजता पाणी पातळी 66 फूट 3 इंच होती. गुरुवारी दुपारपासून पाण्याची पातळी संथगतीने वाढत होती. पुराचे पाणी पात्राबाहेर आलं असून श्री स्वामी समर्थ केंद्राजवळ पाणी आले आहे. नदी परिसरात असणारे क्रिकेटचा टर्फ, वीटभट्टी, सिमेंट पाईप कारखाना पाण्याखाली गेला आहे. तसेच हुपरी रेंदाळ मार्गावर पाणी वाढल्यामुळे मार्ग बंद असून जवळ असणाऱ्या गोठ्यामधील जनावरांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं आहे. घाटाकडे जाणाऱ्या कमानीजवळ पाणी आल्याने रेणुका मंदिर, गणपती मंदिराकडे जाणारा रस्ता पूर्णपणे बंद करण्यात आला आहे. स्मशानभूमीत जवळपास 4 फूट पाणी असून जुन्या यशोदा पुलाजवळून महापुराची स्थिती जाणवत आहे. शेळकेमळा, बागवानपट्टी परिसरात काही अंतरावरच पुराचे पाणी दिसत असल्याने पाणी वाढल्यास काही कुटुंबांना स्थलांतरित व्हावे लागणार आहे. परंतु इशारा पातळी 68 फूट असल्याने अजूनही शहरातील नागरी वस्तीत पुराचे पाणी शिरले नाही. इचलकरंजी शहर तसेच हातकणंगले तालुक्यात आज दिवसभर पावसाने उघडीप देऊन सूर्यदर्शन दिल्याने नागरिकातून समाधान व्यक्त झाले. गणपतींचे आगमन काहीच दिवसात होत असल्याने अनेक जण गुरुवारी गणपती मूर्ती बुकिंग करण्यासाठी बाहेर पडले. जुना पूल पूर्णपणे पाण्याखाली गेला आहे. हुपरी रेंदाळ मार्ग बंद झाल्याने कागलकडे जाणाऱ्यांना पर्यायी मार्गाचा वापर करावा लागत आहे. नदी परिसरात इचलकरंजी महापालिकेची आपत्तीकालीन जवान टीम, अग्निशमन वाहन, रुग्णवाहिका, यांत्रिक बोट तैनात करण्यात आली आहेत.
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मागच्या 3 दिवसापासून जो काही पाऊस सुरू होता, विशेषतः जो धरण क्षेत्रामध्ये आणि घाट एरियामध्ये जो पाऊस सुरू होता, त्यामुळे आपले राजाराम बंधाऱ्याची पातळी असेल, इचलकरंजी पुलाची पातळी असेल किंवा नरसिंहवाडीच्या ठिकाणच्या पुलाची पातळी असेल, ती वेगाने मागच्या 3 दिवसामध्ये वाढली. परंतु सुदैवाने कालपासून पाऊस कमी झालेला आहे. त्यामुळे जी आपली मुख्य धरणं आहेत, कोयना धरणातला जो विसर्ग काल 95,000 वरती गेलेला तो 70,000 वरती आलेला आहे. वारणेचा जो विसर्ग काल 30,000 प्लस गेलेला होता तो आता 7,000 वरती आलेला आहे. राधानगरीमधला विसर्ग 4,300 पर्यंत सकाळी आलेला आहे. त्यामुळे ज्या लेवल आहेत त्या लेवल आता राजाराम बंधाऱ्याची लेवल 43 वरती स्टेबल झालेली दिसत आहे. इचलकरंजी पुलाची इथली लेवल आहे ती 65 फूट 8 इंच आता आहे. आपली इशारा पातळी 68 फूट आणि धोका पातळी 71 फूट आहे, त्याच्या खाली ही लेवल आहे. सुदैवाने इचलकरंजी शहरामध्ये अजूनही निवासी भागामध्ये पाणी गेलेलं नाही आणि आता पाऊस ओसरला असल्यामुळे निवासी भागामध्ये पाणी जाण्याची इचलकरंजी शहरामध्ये शक्यता नाही. कुरुंदवाडमध्ये काही 20 ते 25 घरामध्ये पाणी गेलेलं होतं, त्या लोकांना आपण शिफ्ट केलेलं आहे. आणि कुरुंदवाडमध्ये पाणी आता थोड्या थोड्या इंचाने वाढत आहे, त्याचा इफेक्ट आहे तो स्टॅबिलायझेशनला येण्यासाठी एक 7 ते 8 तास कदाचित जास्तीत जास्त लागतील. हे सर्व पाण्याच्या विसर्गावरती आणि ज्या लेवल्स आपण मॉनिटर करतो त्याच्यावरती प्रशासन लक्ष ठेवून आहे. सर्व आमची यंत्रणा आहे ती फील्डवरती आहे आणि येणाऱ्या परिस्थितीला तोंड देण्यासाठी तयार आहे. परंतु सुदैवाने पावसाचा जोर ओसरल्याने परिस्थिती नियंत्रणामध्ये येईल, यापेक्षा लेवल वाढतील असं दिसत नाही. तरी सर्व नागरिकांना नम्र आव्हान आहे, आता जे रस्त्यावरती पाणी ज्या ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी वाहनं टाकणं किंवा स्वतः जाणं लोकांनी टाळावं आणि पुढचे 2 दिवस पाणीची लेवल कमी होण्यासाठी जर पावसाचा जोर जो ओसरलेला आहे तो असाच जर राहिला, पाऊस कमी राहिला तर पुढचे 2 ते 3 दिवस पाणी कमी होण्यासाठी लागतील. तोपर्यंत नागरिकांनी काळजी घ्यावी, वाहत्या पाण्यामध्ये किंवा रस्त्यावरती पाणी असताना त्यामध्ये जाणं टाळावं आणि प्रशासनाकडून ज्या ज्या सूचना दिल्या जातील त्याचं पालन करावं.